disha salian प्रकरण गाजलं होतं, त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचं नाव असल्याची चर्चा होती. मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा disha salianच्या वडिलांनी कोर्टात याचिका करत आदित्य ठाकरेवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याबाबत बोलण्यासाठी आपल्याला शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत गायकवाड सर. औरंगजेबाचा मुद्दा गाजत होता, मध्ये disha salian प्रकरण समोर आलं आहे, कुठेतरी तो मुद्दा झाकण्यासाठी प्रकरण समोर आलं, काय वाटतं तुम्हाला?
औरंगजेबाचा मुद्दा हा संपलेला नाही किंवा तो शासनाचा नाही, तो महाराष्ट्रात तमाम शिवभक्ताचा, शिवप्रेमींचा विषय आहे. त्याच्यामुळे ते झाकण्याकरता हे आलं असं म्हणणं मला काही योग्य वाटत नाही. disha salianचा मृत्यू पाच वर्षापूर्वी चौदाव्या माळ्यावरून पडून त्या ठिकाणी करून तिचा अंत त्या ठिकाणी झाला. परंतु त्यावेळेला आजचे जे काही प्रश्न उपस्थित केले गेले, जे आरोप काही लोकांवर केले गेले, ते आरोप पाच वर्षापूर्वी पण त्याच्या परिवाराने आणि काही पॉलिटिकल लोकांनी केलेले आहेत. पण सीआयडीने पूर्णपणे तपास केल्यानंतर त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट केले की या घटनेला कुठलाही पॉलिटिकल टच नाही किंवा पॉलिटिकल अँगल याच्यामध्ये नाही. त्याच्यामुळे राजकारणाचा त्याच्याशी काही संबंध आहे किंवा त्या या प्रकरणाला दाबण्याकरता हे प्रकरण पुढे आलं असं नाहीये. पण एवढं खरं आहे की disha salianच्या पॅरेंट्सला या सगळ्या न्याय जे तपास यंत्रणावर विश्वास नसावा आणि उच्च माननीय उच्च न्यायालय आपल्याला पुन्हा चौकशी करून न्याय देईल, माझ्या मुलीला न्याय मिळेल, ही एका आई वडिलांची आर्त हाक आहे आणि त्याच हाकेमुळे त्यांनी ते प्रकरण उच्च न्यायालयात दाखल दाखल केलं असावं.
काय वाटतं याच्यामध्ये आदित्य ठाकरेंचा सहभाग आहे असं वाटतं तुम्हाला?
ज्यावेळेला मागच्या तपास यंत्रणाने सांगितलं की याच्यामध्ये कोणाचाही संबंध नाहीये, तर हायकोर्टातल्या निर्णयानंतर असा काही वेगळा निर्णय बाहेर येईल असं वाटत नाही.
तुमच्यासोबत सत्तेत असणारेच मागणी करतात की चौकशी झाली पाहिजे किंवा पुन्हा एकदा हे झालं पाहिजे,
बघा, गेल्या सात वर्षापासून सरकार आमचंच आहे, तपास यंत्रणा आमच्याच आहे. तपास यंत्रणाने सांगितलं की याच्यामध्ये काहीच नाहीये, त्याच्यामुळे आता कोणी काही मागणी केली तर त्याच्यातून काय मिळणार आहे? एवढं होऊ शकतं की ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि राणे परिवारासोबत त्यांनी जे काही चुकीची वागणूक केली किंवा राणे साहेबांना जेवताना उचललं, त्याच्यामुळे त्या रागापोटी तर ते होणारच आहे.
म्हणजे तो राग आता काढतात असं म्हणायचं तुम्हाला?
तो राग तर आयुष्यभर त्यांच्या मनात राहील, माझ्या पण राहील जर माझे वडील असते तर.
पण काय वाटतं ह्या प्रकरणामध्ये, हे प्रकरण आताच का निघालं? अगोदर प्रकरण होतं, सगळं चौकशी झाली, समोर झालं त्यांना.
हे प्रकरण हे
आणि रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की त्यांना कुणीतरी त्यांना सांगितलं असेल किंवा त्यांच्यावर दबाव का असेल की संजय राऊत म्हणले, म्हणजे त्यांच्यावर दबाव आहे.
संजय राऊत आणि रोहित पवार किंवा आणखी कोणी हे कशाच्या आधारावर बोलतात, यांना काय फक्त हवेत गोळी सोडणं यांना माहित आहे, यांना त्यातलं काहीच मागचं पुढचं माहित नसतं. हे एका आई वडिलांचा निर्णय आहे, याच्यामध्ये कोणी सांगावं त्यांनी करावं असं नाहीये. ज्याचं लेकरू जातं त्याच्या वेदना त्याला माहित असतात आणि म्हणून त्याच्या लेकरा जे गेल्यामुळे त्याच्यामुळे आणि आपल्याला न्याय मिळाला नाही या भावनेने ते हायकोर्टात गेले.
वरच्या सभागृहात खालच्या सभागृहात आम्हाला बोलू दिलं जात नाही, आम्हाला योग्य तो जागा दिली जात नाही, याच्या विरोधात आज विरोधक राज्यपालांची भेट घेणार आहेत, निषेध नोंदवणार आहेत आणि अविश्वास ठराव आणणार आहेत वरच्या सभागृहाच्या सभापती.
मला वाटते विरोधकांची एवढी काही क्षमता नाही किंवा एवढी संख्या नाही की ते कोणावर औषध आणू शकतील. राहिला विषय आम्हाला बोलू देत जात नाही, तर आज दोनशे शेहेचाळीस आमदार हे महायुतीचे आणि केवळ बेचाळीस आमदार हे विरोधी पक्षाचे. पण सगळ्यात जास्त वेळ जेवढा आम्हाला मिळतो त्याचा निम्मा वेळ त्यांना मिळतो. कल्पना करा, दोनशे शेहेचाळीसांना सारखाच वेळ आणि बेचाळीसला सारखाच वेळ. त्याने एवढं करूनही चोरांच्या उलट्या बोंबा असतील तर राज्यपाल काही त्यांना काही म्हणजे अध्यक्ष त्यांना राज्यपालांना सांगतील की हे बघा आमच्याकडे टायमिंग आहे, हे किती बोलतात आणि आम्ही किती बोलतो म्हणून.
शेवटचा प्रश्न, काय वाटतं ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा संबंध असावा की नसावा, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल? किंवा
मला नाही मला नाही वाटत पोलीस यंत्रणेने केलेल्या तपासामध्ये त्यांचा काही संबंध आहे म्हणून.
नक्कीच हे होते शिवसेना संजय आमदार संजय गायकवाड. त्यांनी असं सांगितलं की याचा तपास अगोदरच पूर्ण झालेला आहे, त्यामुळे या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणेच्या तपासानुसार आदित्य ठाकरे यांचा कुठेतरी disha salian प्रकरणामध्ये सहभाग असा असं वाटत नाही असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन हर्ष जाधव सह रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.